आज या ठिकाणी आपण एकूण कालच्या 1 जानेवारीपासून 2024मध्ये आपण DYFIच्या नेतृत्वाखाली वाडा पंचायत समितीवर आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये संपूर्ण किसान सभा, आजच्या दिवसाभरात किसान सभेनं पाठिंबा दिला, जनवादी महिला संघटना तसेच SFI विद्यार्थी संघटना आणि आम्ही टोटल 20 मुद्दे मागण्या वाडा तालुक्यामधल्या 20 मागण्या घेऊन आलो. आणि या मागण्यामध्ये प्रमुख मागणी आहे की वाडा तालुक्यामध्ये रोजगार हमीची कामं ताबडतोब सुरू झाली पाहिजेत. 28 नोव्हेंबरमध्ये आम्ही प्रांत कार्यालयावर 2 दिवसाचं आंदोलन केलं होतं. आंदोलनामध्ये 28 आणि 29 तारखेला वाडा तहसीलदार, गट विकास अधिकारी वाडा आणि प्रांत साहेब वाडा यांनी प्रांत कार्यालयामध्ये सांगितलं होते की आठवडाभरात आम्ही ही कामं रोजगार हमीची सुरू करू, परंतु त्यांनी आजसुद्धा ती केलेली नाही. आज एक महिनाहून 6 दिवस झालेले आहेत आणि वाडा तालुक्यामध्ये कुठल्याच ग्रामपंचायतमध्ये संपूर्ण प्रत्येक गावामध्ये कामं सुरू नाही. कामाच्या बाबतीत आमची अशी ही मागणी की किमान माणसाचं जीवन जगेल एवढा तरी त्याला रोजगार मिळावा आणि रोजगाराची जी दिवसभराची मजुरी आहे ही किमान आम्ही 600 रुपयाची मागणी केली, परंतु 500 रुपये जरी मजुरी झाली असती तरी पण आम्हाला समाधान. 253 रुपये देतात, त्या 253 रुपयामधला पूर्ण भ्रष्टाचार होते. त्या या पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकाऱ्यांच्या याच ऑफिसमध्ये 3 रुपये प्रत्येक माणसाने दिवसभर मेहनत केलेल्याचे 3 रुपये ते कापून घेतात. ते म्हणतात की रोजगार सेवकांना याच्यातले पगार दिले जातात, परंतु असं आम्ही बघितलं आणि सखोल आम्ही त्याच्यावर अभ्यास केला की एका माणसामागे 3 रुपये एका दिवसाचे कापतात, तर संपूर्ण तालुकाभरातले जेवढे रोजगार हमीचे कामावर आपल्या वाडा तालुक्यातले लोक कामावर आहेत प्रत्येक ग्रामपंचायतमधल्या, आणि त्यांचे जे 3 रुपये प्रमाणे जो भ्रष्टाचार जर बघितला गेला तर करोडो रुपये, कोट्यावधी रुपये इथं भ्रष्टाचार या गट विकास अधिकारी वाडा पंचायत समितीमध्ये होतो. आणि ते 3 रुपयाचा मुद्दा हा पण आहे. आणि रेशनिंग धान्य पुरवठा अधिकारी जे रेशनिंग आमच्या लोकांना सुरू होतं ते रेशनिंग बंद झालेलं आहे. आणि रेशनिंग दुकानदारांच्या आम्ही जिल्ह्यावरून पुरवठा अधिकारी पालघर आमच्या जनवादी महिला संघटनेने मोर्चा घेतला होता कलेक्टर ऑफिसला, त्यावेळेस आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला राशन देऊ, परंतु जेव्हा आम्ही पठारे हॉलमध्ये वाडा तहसीलदार आणि पुरवठा जिल्हाधिकारी यांच्या उपस्थित घेतला होता, संपूर्ण तालुक्याभरातले रेशनिंग दुकानदार उपस्थित होते, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट मताने म्हणणं मांडलं. आम्ही त्यांना प्रश्न केले की अशी अडचण कुठे कुठे येते, ते स्पष्ट मताने बोलले की या पुरवठा अधिकाऱ्यांना आम्हाला महिन्याला हप्ता द्यायला लागतो, 5 ते 10 हजार रुपये महिन्याला भरणा करते वेळेस द्यायला लागतो. तर शेवटी आम्हाला या गरीब लोकांच्या याच्यातला धान्य विकून आणि हे हप्ता द्यायला लागतो, या पद्धतीत ते बोलले. तर त्यांना आम्ही सांगितलं, आजची मागणी आमची ही पण आहे का तालुक्याभरातले संपूर्ण रेशनिंग दुकानदार आहेत त्यांना शासनाचा पगार असला पाहिजे, हे सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर रोजगार सेवकांचा पण असला पाहिजे. त्यांच्या पाठोपाठ आमची जी तालुकाभरातली रोजगार हमीची लोकं बेरोजगार आहेत त्यांना सगळ्यांना रोजगार मिळाला पाहिजे. जिथपर्यंत रोजगार सुरू होत नाही तिथपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. आमच्याकडे एक दुसरा मुद्दा आहे की वाडा तालुक्यामध्ये घरकुलांचा प्रश्न आहे. वाडा तालुक्यामध्ये घरकुलांचा प्रश्न जो असा आहे की जे घरकुल इंदिरा आवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या घरकुलांचा जे नगरपंचायतमध्ये घरकुला आहेत ते घरकुल छोटं आहे आणि त्याची मागणी आहे 2,50,000 रुपये देतात आणि जे घरकुल ग्रामपंचायतमध्ये दिले जाते त्यांचं 1,20,000 रुपये देतात. 1,35,000 आहे परंतु 1,20,000च देतात. तर 1,30,000 रुपयात भ्रष्टाचार या वाडा पंचायत समितीमध्ये होतो. त्याचा आम्हाला सखोल खुलासा असला पाहिजे की एकच तालुका एकच लाभ, प्रत्येक ठिकाणी गेले रेतीचा भाव एक, सिमेंटचा भाव एक, पत्र्यांचा भाव एक, जे मटेरियल असेल त्याचा एकच भाव, मेस्तरीचा मजुरीचा दिवसभराचा रेट जो 700 रुपये असेल तर 700च रुपये, मजुराचा एकच रेट. मग नगरपंचायतमधले 2.5 लाख रुपये आणि ग्रामपंचायतमधले फक्त 1,20,000 रुपये, 1,30,000चा घोटाळा आहे. हे पण आम्हाला या ठिकाणी कळून आलेलं आहे. आणि प्रांत साहेबांच्या समोर तहसीलदार वाडा आणि गट विकास अधिकारी वाडा यांनी पण हे कबूल केलं की ह्या शासन स्तरावर आमच्या चुक्या आहेत, शासनाच्याच चुक्या आहेत या. तर हे असं आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण या वाडा तालुक्यामध्ये हे व्हायला नाही पाहिजेत. संपूर्ण महाराष्ट्रभरात नगरपंचायतमध्ये ते जास्त रेट लावतात आणि आपल्याकडं कमी रेट लावतात, हे झालं नाही पाहिजे. याचा पण आम्ही उद्या सखोल इथे चर्चा होणार आहे आमची. त्याचबरोबर आमच्या वाडा तालुक्यामध्ये जे MSCBकडून भरमसाठ वीज बिल आकारला होता तो त्यांनी मागं पण येऊन प्रत्येकाला कोणी 2 लाख दिला होता, 3 लाख दिला होता आणि जेव्हा तो खरोखरच खोटा बिल होता की कट्टांवर साहेबांनी प्रत्यक्ष बिल कमी करून दिला आणि 1000 रुपयेच लोकांना लावला बिल. प्रत्येकांना त्यांनी मान्यच केलं की हे सत्य आहे. ज्या वाडा तालुक्यामध्ये ज्या सडलेल्या तारा आणि सडलेले पोल त्यांनी ताबडतोब टाकले पाहिजेत. शेतकऱ्यांची त्या लाईनी तुटून तिथं आत्महत्या होत आहेत. एक कर्मचारीसुद्धा MSCBचा प्राण गमावून बसलेला आहे. त्याचबरोबर ज्या वाडा तालुक्याच्या मनोर हायवे, मनोर ते वाडा आणि वाडा ते भिवंडी हा सुद्धा आम्ही प्रश्न जेव्हा उचलला, त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशनात सुद्धा उचलला, परंतु त्या ठेकेदारांना काळ्या लिस्टमध्ये टाकून दिलं. परंतु जे काम आहे ते अजून पण खर्डे वाडा ते मनोहर हवेचे जो हमरापूर फाट्यापासून तर करलगावचं पुलाचं आणि टेन नाक्यापर्यंत या बांधकाम विभागाचं एरिया आहे, इथून ते भिवंडीपर्यंत, वाडा ते भिवंडी, हे सुद्धा आजपर्यंत त्यांनी काम तसेच खड्डे पडलेत. कुठल्याही व्यक्तीचा आज पण अपघात होऊ शकतो आणि घटनादायक ही वेळ इथे आहे. त्याचबरोबर आम्ही वाढीव क्षेत्राचे फॉर्म.